अबोली या मालिकेच्या आठ जानेवारीच्या भागामध्ये चाळीमध्ये छानपैकी गेम चालू असतात. गेम चालू असताना आता मात्र चाळकरी अबोली अंकुशला बोलवतात आणि सांगतात, हे बघा आता आपण गेम खेळायचे आहेत, मध्ये रुमाल ठेवायचा आणि राणे काका म्हणतात एक दोन तीन म्हणत रुमाल उचलायचं, प्रत्येकाने कपलमध्ये यायचं आहे. एक एक करत प्रत्येक कपल येतं आणि आता कोण कोणी जिंकत असतं. त्यानंतर इकडे राणे काकू म्हणतात, अबोली आता तू सुद्धा ये ना. अबोली म्हणते मी कुठे? यावरती अंकुश म्हणतो ठीक आहे चला. मग अबोली आणि अंकुश वेगवेगळ्या पार्टीमध्ये खेळायला सुरुवात करतात. यावरती अंकुश म्हणतो अबोली तुमसे ना हो पाएगा. यावरती अबोली म्हणते अच्छा बघूया तर मग. असं म्हणत दोघंजणं गेम खेळायला लागतात. अबोली अंकुशला फसवून आता तो रुमाल घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होते आणि अंकुश हरलेला असतो. अंकुश हरतो, इकडे अबोली जिंकलेली असते. अबोलीने मात देत अंकुशला हरवलेलं असतं. आता मात्र राणी काकू म्हणतात, अबोलीबद्दल आता तुला चार शब्द बोलायला लागतील अंकुश, हीच आहे तुझी शिक्षा, तुला शिक्षा म्हणून अबोलीबद्दल चार शब्द बोलायला लागतील असं म्हणत त्या आता अंकुशला शिक्षा सुनावतात. मग मात्र अंकुश सांगतो अबोलीबद्दल बोलायचं आहे का? अंकुश ताबडतोब अबोलीबद्दल बोलायला तयार होतो आणि आता अबोलीबद्दल तो आपलं मन व्यक्त करतो आणि तो सांगतो, खरं सांगू तर अबोली तू मला पुनर्जन्म दिलास, मी सगळं विसरलो होतो, पण तू माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा एक आठवण बनून आलीस, माझ्या कुटुंबाला मला सावरलंस, मी मला स्वतःला विसरलो असताना तू मला मी अंकुश शिंदे असल्याची जाणीव करून दिलीस, त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये तुझं स्थान नेहमी अढळ असणार आहे. तोपर्यंत लाईट्स जातात. मग सगळेजण मोबाईलचे टॉर्च लावतात आणि अंकुश अबोलीचं बोलणं ऐकत असतात. नीता मात्र तोंड पाडून बसलेली असते. अंकुश सांगत असतो, अबोली ज्या वेळेला मला फुलवाने या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलीस. ज्या वेळेला विजयाने माझ्यावरती खोटा खुनाचा चार्जेस लावला त्यावेळेला तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी होतीस. अबोली प्रत्येक वेळेला मला साथ दिलीस आणि त्याचबरोबर शेवटच्या श्वासापर्यंत मला तुझ्या सोबत राहायचं आहे असं म्हणत अंकुश अबोलीला सगळ्यांच्या सम आपल्या मिठीत घेतो आणि आपलं प्रेम व्यक्त करत अबोलीचे एकतर्फे आभारसुद्धा मानतो. सगळेजण हे दृश्य पाहत असतात. अबोलीला मात्र खूप लाजल्यासारखं झालं. सगळे टाळ्या वाजवायला लागतात. मग मात्र अबोली लाजते आणि रूममध्ये येते. अबोलीला पाहून आजी म्हणते, काय गं अबोली काय झालं? अबोली म्हणते, आजी बघ ना म्हणजे अंकुश सरांचं काय चाललंय ते, असं सगळ्यांच्या समोर बरं वाटतं का ते? अबोलीला आजी म्हणते, असू दे गं, त्यांनी त्याचं मन मोकळं केलं, त्याचं प्रेम आहे तुझ्यावरती म्हणून त्याने त्याचं मन मोकळं केलंय आणि असं म्हणत आजी अबोलीला समजावते. तितक्यात तिथे एक छोटी मुलगी येते आणि म्हणते, आजी मला न लपव. आजी म्हणते, हा गं तुला लपवायचं आहे का? आणि त्याच्या आधीच आजीने एका छोट्या मुलाला लपवलेलं असतं. त्यावरती ती मुलगी म्हणते, तो श इकडे आलाय का खेळत खेळत? यावरती आजी म्हणते नाही ग, इकडे कोणी नाही आलाय, पण तो छोटा मुलगा ऑलरेडी येऊन लपलेला असतो. आजीने त्याला लपवलेलं असतं पण आजी हे सांगत नसते. मग ती मुलगीला अबोली सांगते मला मात्र तो दिसतोय. यावरती ती मुलगी म्हणते अबोली मावशी म्हणजे तुला फक्त एकटीलाच तो दिसतोय का? असं म्हटल्यावरती अबोलीच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की अचानकपणे बहुरूपी मला एकटीलाच दिसायचा आणि तो गायब व्हायचा, हे कसं शक्य आहे? आजी त्या छोट्या मुलीला सांगते जा बरं बाळा, तू आतमध्ये जाऊन लप जा किंवा आतमध्ये जाऊन शोध जा बरं, तो तुला दिसतोय का? असं म्हणत आजी त्या मुलीला आत पाठवते. पण अबोलीच्या मनामध्ये मात्र आता फक्त आणि फक्त हे सगळं चालू असतं की बहुरूप्याला कोणीतरी मदत करत होतं आणि कोणीतरी म्हणजे कोण हे अबोलीला कळत नसतं. कारण घरामध्ये ज्या ज्या वेळेला बहुरूपी येत होता त्या त्या वेळेला अबोलीला तो एकटीला दिसत होता. मग सोबत त्याच्या गुरुजी असले किंवा अजून कुणीही असलं तरी फक्त आणि फक्त तो अबोलीला दिसत होता. त्यामुळे अबोली थोडीशी भांबावते आणि विचार करते नक्की काय आहे हे, म्हणजे बहुरूप्याला घरातलं कुणी मदत करत होतं का? तितक्यात तो मुलगा येतो, आजी त्याला लपवते. अबोली विचार करते मग घरातलं कुणी त्याला लपवत होतं, पण कोण लपवत होतं? या मात्र सत्याचा आता अबोलीला काही उलगडा व्हायला तयार नसतो. तोपर्यंत इकडे आता अंकुश घरी येतो आणि अबोली म्हणते सर बहुरूप्याचं बहुरूप्याचे अंत्यविधी झाले का? अंकुश म्हणतो हो, बहुरूप्याचे अंत्यविधी झालेले आहेत. अबोली म्हणते मग त्याचं अस्थिविसर्जन आपल्याला करायला हवे ना, मला असं वाटतं त्याचं अस्थिविसर्जन करण्यासाठी तुम्ही ना शार्दूलला बोलवून घ्या, कसंही झालं तरी ते शार्दूलचे वडील होते ना. अंकुश म्हणतो अबोली मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये शार्दूलला आपण इन्व्हॉल्व करायला पाहिजे. अबोली म्हणते सर असं कसं म्हणताय तुम्ही, हे बघा हे सगळं आपल्याला पल्लवीसाठी नक्कीच करायला पाहिजे, कारण कितीही झालं तरी पल्लवीचा या सगळ्यामध्ये जीव अडकला असेल आणि त्या बहुरूप्याच्या पण आत्म्याला मुक्ती मिळेल ज्या वेळेला शार्दूल त्याला अग्नी देईल त्याच्याच मुलाने त्याला दिलेला अग्नी उपयुक्त ठरेल. आणि हे बघा मेल्यावरती आपण राग लोभ सगळं विसरून जायचं असतं, त्यामुळे कोणतीही गोष्ट आता मनात ठेवायची नाही कारण बहुरूपी संपलेला आहे. अंकुश म्हणतो अबोली तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, तू जे म्हणतेस ते बरोबर आहे, तू म्हणशील तसंच होईल, मी लवकरात लवकर त्याच्या अस्थी घेऊन येतो आणि विसर्जन करतो. मग अबोली सांगते सर मला तुम्हाला अजून एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे, म्हणजे ज्या वेळेला मला बहुरूपी दिसायचा ना, मी बहुरूप्याला पाहायचे पण त्यावेळेला तो बाकी कुणाला दिसायचा नाही, मला बहुरूप्याचा भास होता होत होता पण तो भास नव्हता हे तर आपल्याला समजलेलं आहे. मग मला हे सांगायचं आहे की जर तो मला एकट्याला दिसत होता असं म्हणत अबोली पुढे सांगणार असते की तर तो घरच्यांना का दिसत नव्हता. तितक्यात क्रिशचा आता अंकुशला कॉल येतो. अंकुशला क्रिशने महत्त्वाच्या कामासाठी बोलवलेलं असतं, त्यामुळे अबोलीचा विषय अर्धवटच राहतो आणि अंकुश सांगतो मी येतो, मग आल्यावरती आपण बोलूया, मी क्रिशला भेटून येतो. असं म्हणत आता इकडे अंकुश क्रिशला भेटायला जातो. पण अबोली विचार करत बसते कोण आहे ती व्यक्ती त्याला मदत करणार. आणि आता इकडे अंकुश निघतो अंकुश निघतो आणि तो अस्थि घेण्यासाठी येतो आणि म्हणतो म्हणजे सचित राजे यांची इथे आम्ही दहन केलं होतं तर त्यांचे आम्हाला अस्थि हवेत. यावरती तो माणूस म्हणतो त्यांचे अस्थि त्यांची अस्थी तर आत्ताच एक मुलगी घेऊन गेली. अंकुश म्हणतो, मुलगी? कोण मुलगी? यावरती तो माणूस सांगतो, मनवा नावाची एक मुलगी आली होती, ही बघा, ही काय आत्ता इथेच होती, तुम्हाला भेटू शकते. असं म्हणत तो आता अंकुशला मनवाकडे बोट दाखवतो. अंकुश पाहतच बसतो. मनवा नावाची मुलगी आली होती आणि अबोलीने मनवा नावाच्या मुलीबद्दल ऑलरेडी सांगितलेलं होतं, म्हणून अंकुशला खूप मोठा धक्काच बसतो. अंकुश धावत पळत त्या मनवाला पाहण्यासाठी त्याच्या मागे मागे जातो, पण तोपर्यंत पाठमोरी मनवा आता मात्र बसलेली असते रिक्षेमध्ये. अंकुश तिच्या रिक्षेचा पाठलाग करतो, पण ती निघून जाते. अंकुशला कळत नाही नक्की मनवा कोण होती आणि ती अशी अचानकपणे आली आणि निघून कशी काय गेली. मग अंकुश तसा घरी येतो आणि अबोलीला म्हणतो, अबोली अगं ती मनवा तिकडे आली होती आणि मनवानेच त्या अस्थी घेऊन गेल्या, मला तर कळतच नाहीये काय चाललंय हे सगळं. अबोली म्हणते, सर मी तुम्हाला तेच सांगते आहे, काहीतरी गडबड आहे आणि तुम्ही त्या मनवाला असं कसं बरं जाऊ दिलं? तुम्ही तिला जाऊ द्यायला नको हवं होतं, तुम्ही तिचा पत्ता शोधायला पाहिजे होता. अंकुश म्हणतो, अगं मी तिचा पाठलाग केला गं, पण काही कळेल असं मला वाटलं नाही, खरंच काही कळत नाहीये की ती मनवा कोण, अस्थी का घेतल्या, या सगळ्याचा आपल्याला शोध घ्यायला पाहिजे अबोली. यावरती अबोली म्हणते, सर मला त्या बहुरूप्याने सांगितलं होतं की ती मनवा आपल्या घराचा खूप मोठा नुकसान करणार आहे. अंकुश म्हणतो, अबोली तू नको याची चिंता करू. अबोली म्हणते, सर असं कसं? तो मला म्हटला होता की ज्या वेळेला ती मनवा तुमच्या घरामध्ये एंटर करेल किंवा त्या मनवाला तुमच्या घरामध्ये तुम्ही आणाल त्यावेळेला तुमच्या घराला तुलाच नाही तर पूर्ण शिंदे कुटुंब ती उद्ध्वस्त करेल. सर तुम्ही मला सांगा ना, या सगळ्यामध्ये त्या मनवाचा शोध घेणं खूप महत्त्वाचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू शांत हो, मी आहे ना, मी असताना आपल्या घराला कोणीही काहीही करू शकत नाही हे मी तुला गॅरंटी देतो. असं म्हणत अंकुश आता अबोलीला समजवत असतो. पण अबोलीचं एकच असतं की बहुरूप्याने मरताना मला तेच सांगितलं होतं आणि अबोली पुन्हा एकदा बहुरूप्याचं बोलणं आठवते. बहुरूप्याने सांगितलेलं असतं ती तुमच्या घरामध्ये लवकरच येणार आहे, तुमच्या घरामध्ये येत ती आता बदला घेणार आहे आणि या सगळ्यासाठी तुम्ही तयार राहा, कारण हा बदला तिचा लवकरात लवकर तुम्हाला शिंदे कुटुंबाला उद्ध्वस्त करणार आहे. अबोली सारखं सारखं तेच आठवत असते, अंकुशला पण सांगत असते. अंकुश म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण मनवाचा शोध घेऊया, मी क्रिशला ऑलरेडी सांगितलेलं आहे. क्रिशला सांगितलंय की सचित राजे यांच्या नात्यामध्ये कुणी मनवा असेल किंवा त्यांच्या ओळखीमध्ये तर त्यांच्या नातेवाईकांना फॅमिली फ्रेंड सर्कलला विचार. आणि तितक्यात पुन्हा एकदा क्रिशचा कॉल येतो. क्रिशचा कॉल आल्यावरती क्रिश सांगतो, सर तुमचं म्हणणं खरं आहे, म्हणजे ना मी सचित राजेंच्या एका नातेवाईक बाईंना भेटलो, त्या नातेवाईक बाईंनी मला सांगितलेलं आहे की हो, म्हणजे सचित राजेंच्या माहितीमध्ये त्यांच्या माहितीमध्ये मनवा नावाची कोणीतरी एक बाई आहे खरी. यावरती अंकुश म्हणतो, थांब, मग आता आपण त्या बाईला शोधूया, म्हणजे ज्या नातेवाईक बाईने तुला सांगितलंय ना हे सगळं, तिला तू कुठे जाऊ देऊ नकोस, तिला थांबव, मग आपण चौकशी करूया आणि सत्य काय आहे ते शोधूया. असं म्हणत आता अंकुश क्रिशला भेटायला तिकडून निघतो आणि अबोलीला सांगतो, मनवा नावाच्या मुलीचा आपल्याला पत्ता लागलाय, मी लवकरात लवकर जाऊन येतो.
आणि त्याच वेळेला अंकुश विचार करतो, कोण असेल ही मनवा, आता मध्येच काय आणि तिचं काय नातं असेल. नंतर मग इकडे अबोली, क्रिश आणि अंकुश तिघजण त्या मनवाला शोधायला निघतात. त्याच वेळेला अबोली म्हणते, सर अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. अंकुश म्हणतो, कोणती गोष्ट? यावरती अबोली सांगते, सर मला एक गोष्ट तुम्ही सांगा की ज्या ज्या वेळेला मला तो बहुरूपी दिसायचा त्या त्या वेळेला त्या बहुरूप्याला आपल्या घरातलं कुणीच पाहू शकत नव्हतं का? म्हणजे त्यावेळेला त्याच्या आजूबाजूला माणसंसुद्धा असायची ना? मग सर मला एक सांगा, त्या बहुरूप्याला आपल्याच घरामधलं कोणी लपवायला मदत तर करत नसेल ना? मला खूप आता विचार येतोय की कसं शक्य आहे बहुरूपी एकट्याने हे मॅनेज करणं. असं म्हणत अबोली आता अंकुशला खूप मोठं कोढ्यात टाकते. अंकुशला पण या प्रश्नाचं गूढ उत्तर आता शोधायला लागतं, कारण ज्या वेळेला रमा किंवा राघू घरात असताना त्यांनी एंटर केलेलं असतं, रमा आणि राघू हे दोघं जण असताना त्याची एंट्री झालेली असते, पण दोघंही जण सांगत नसतात की आम्ही त्याला पाहिलंय, मग तेव्हा तर तो भूत नसतोच ना. मग आता घरामध्ये या दोघींवरती संशय ठेवायला जागा असते, पण अजूनही अबोली अंकुशला हे क्लिक झालेलं नसतं. आता घरचा भेदी कोण आहे हे मात्र अबोली शोधून काढणार आहे.